काय छोटा छोटा हसतोय हा?
ऐ शांत बसता का? इथं काम चाललंय ना मा.
पटव पटव.
पटव.
बघू किती पाटते दादा.
नुसतं फोटोच पाह तिचं. तुला लय निघणार आहे, लवकर निघणार आहे.
अरे बडबड बंद करा ना, काम चालू आहे ना माझं.
मेसेज कर.
तुम्ही काय डोकाता माझ्या मोबाईल मध्ये? तुमचे मोबाईल काढा ना,
हा मला निघले, तुला निघत नाही म्हणजे आम्हाला तर काढावं लागेल ना एखादी मग. हा
मोबाईल काढा आणि बसा चॅटिंग करीत तुम्ही.
मग ते आता आमच्या पण ओळखीची आहे ना, आम्हाला निघली तर.
नंबर दे की राव मग. नंबर दे की.
नंबर देऊ?
हा
पोरीचा नंबर देऊ तुला.
हा, तूच म्हणतो आता चॅटिंग कर.
तिनं अशी चप्पल मारली तर तोंडावर मग. हा
तूच म्हणला त्या चॅटिंग करत बस.
तुला कशा लागतोय नंबर?
ते म्हणला चॅटिंग करत बसा.
एवढा बुट्टा तू आणि तुला कशी निघायची? हा आणि मग हे बघ कसा आहे माणूस.
तुला लय निघून बसल्यात गप.
अय शांत बसा ना, मला फोन लावायचा एका पोरीला.
लावू दे याला फोन लावू दे.
कट करू राहिली होती पोरगी.
तुला कट्ट्यात मारणार आहे ती.
तू इथून कटतो का आता?
नाही
हा तू
नसते पटेत राव तुला ते.
बघू ग काय म्हणतोय.
तू शांत बसतो का?
नाही निघत.
इथंच उभा आहे आता.
आपशा कोणी तोंडाची.
ए झालं का चाळे करून? काय रे ही डबडे घेतो, याला मेसेज कर, त्याला काय कर, याला फोन कर.
काय झालं
काय झालं म्हणजे माझ्या बायकोला मी असेच करतोय. हा?
बायकोला? नाही नाही, आपण नाही केला मेसेज.
अयो बायको आपण नाही केला. दाखव बोल तुझा मोबाईल, व्हॉट्सअप दाखव, दाखव
हा माझ्याकडे नाही ना ती व्हॉट्सअप नाही
नीट दाखव बघ आहे
आता मला इंग्लिश वाचता येतोय होय, मला
माझ्याकडं.
बघ की तू, तुला कळतं ना?
म्हणतो बघ गाई.
तुला ओळखते का?
नाही मी आत्ताच बघितलं हिला.
मग मेसेज कसं काय पाठवला मला?
अर रात्री काय झालत, बहिणीचे पोर आले आहेत ना भाषे माये, त्यांच्याकडे मोबाईल होता, त्यांच्याकडून मेसेज गेला
हा,
हा
असन.
मग ते एवढं इंग्लिश टायपिंग करून सांगतील का?
हा मग हुशार आहेत ते, लहानपणापासून जन्मल्यापासून इंग्लिश मिडियमला आहेत ते.
का तुम्ही ट्रेनिंग देताय का आता मेसेज कसे पाठवायचे मुलींना?
शाळेतले शिक्षक शिकवतात त्यांना.
ए अरे कोणाला उल्लू बनवितो? नंबर कसा आला तुझ्या याच्यात? बरा नेमकाच त्यांनी तो नंबर काढला, बरा नेमकाच तुला मेसेज
हा,
नाही नाही
केला.
आणि मला तू आवडती, मी तुला खूप मिस करतो, मला कधी भेटायला येते.
हा अगो बाई
थांब,
काय रे
पटत का
घरी गेलो ना त्या पोराला चांगला हाता घालून काढतो. हा असे
तुला आता काढून काढावा?
हाता काढून नाही, आता आम्ही तुला हाताखाली काढून चांगलं सोडतो.
माझं काय चुकलं? चुकून आला असेल ना भाऊ.
अरे चुकून असं कसं काय चुकून येईन?
मग
तुझ्यामुळे आमच्या घरात किती भांडणं झाली माहिती का तुला?
हे बघा, भांडणं करू नका. काय होतं, गैरसमजमुळे ना लई संसाराची वाटोळी झाली, त्याच्यामुळे मिटून घ्या ना.
अरे तुझ्यासारखे असे हिरे असले ना गैरसमज काय कोणाचा तो 2 दिवस संसार टिकायचा नाही.
मिटवून घ्या.
चाटाळपणा असा करायला लागल्या.
भाऊ तू तर शिकलेला आहे ना, कशाला गैरसमज करतो? हा तुम्ही शिकलेले आहेत, तुम्ही सुशिक्षित
नाद लाग नको द्या सोडून.
गैरसमज गैरसमज लागला सांगायला.
दिसत्यात.
अरे तुला गावात कोणी नीट म्हणतं का रे? हा ह्या गलीत उभा राहीन, त्या चौकात उभा राहीन, काम धंदा करा, एवढा मोठा घोडा झालाय टोन घे.
मा मोबाईलवर काम असते.
रिक्षापाशी यायचं, पोलींना मेसेज करायचं, एवढं तुम्हाला धंदा आहे, दुसरं नाही.
अरे भाऊ मेसेज नाही करीत, माझ्या मीटिंग असतात ऑनलाईन बाहेर बाहेर देशात.
ऑनलाईन मीटिंग चांगलंच आहे, मीटिंग.
बाई तुझ्या बाहेर देशात नक्कीच मिटिंग असतात.
मला का तुझ्यामुळे आम्हाला नाव का ठेवायला लागली काय का?
ऐ थांबा रे एक मिनिट.
कॉल आला.
हा ए शानपण नको दाखवते ते कारण डबडं पण
नाही नाही, मोबाईल वर बिझनेस असतो त्याचा,
हा
काय समज आहे.
मला माहिती आहे.
हा
अरे
अरे आम्ही दररोज त्याची चर्चा करतो सारखी.
तुला मला माहिती आहे त्याचं सगळं.
हा सर, हा ओके,
ए ठेवती.
ऐ,
हा 2 CR ला आहे ना, हा क्लोज करा फाईल. ओके
ए ए ए खोटाल द्या
पाठवून द्या पैसे ऍडव्हान्स.
बघू बरं खरंच लावला का नाटक काय सॉंग करतोय
आत्या ते सोडा.
नाही नाही, याचा होता तो ओबामा नाही का बाहेरचे.
ते मला नको शिकव. माझ्या सोनल जर यापुढे जर तू नाटक करशील ना तो तंगड्या मोडी ना आणि तुझ्या हातात देईन.
आपल्याला एवढा टाइम आहे का आपल्याला?
आम्हाला टाइमच नाही तेवढा.
असे फालतू मेसेज करायला लोकाला
आलं बोलते ही गावातले टावर फोन, त्यांना काय
कोण?
टावर कोणाला म्हणते?
काम धंदा नाही, नुसतं मेसेज करायचं फोन
हा
टावर
हा
कुठली इकून चाललेली असते नाही बघायचं त्यांच्याकडे, असल्या घाण वासनांचे.
कसलं टावर आणि बिवर?
तुमचा तिथं घाण वास येऊ राहिला म्हणी, घाण वासनाची.
काय?
ए मेल्या तुला काय लाज आहे का? आम्ही सडलो काय आमच्या वाश्याला?
हा ना.
हा बोकड्यासारखा घनतोय तू आम्हाला सांगतोय वाश येतो कुत्री.
मग काय आले बोकड्याकडं?
काय म्हण
तुझ्या मित्राला सांगाय कसलाय
ए काय सांगतो मित्राला? हा काय सांगतो मित्राला?
अय
अय अय, दोस्तीत कुस्ती नाही करायची आपल्याला, मिटून घ्यायचं, आपली चुकी नाही.
हा आमच्या आम्ही काय फालतू नाही, कळलं का?
हा हा
आलं फालतोय म्हणून तर इथून मेसेज करताय लेक्चरपासून.
हा
हे बघ,
आम्ही तशी काय चर्चा बिर्चा करत नाही. आम्ही निवांत आमचा बिझनेस चाललेला असतो इथं बसून,
हा
अरे काय तुमचे
अयो बिझनेस
कळलं का?
बिझनेस आहेत रे? ए टोन घ्या, काय तुमचे बिझनेस आहेत रे?
बिझनेस असतो, आम्ही बिझनेस वर काय कमवतो.
मग तुम्हाला काय कळत ढेकलं?
हा
या या पोरीचा नंबर घे, त्या पोरीचा नंबर घे.
हा हे बघ, एक शब्द यांचा ऐकून घ्यायचा नाही, कारण आपण जिथं चुकत नाही तिथं आपण झुकत नाही.
हा
हा
बरोबर बोलला.
तू जोखणार तू
झुकत नाही. अरे
मेसेज पाठवला तर पाठवला.
कसं नाही जोखत ते आम्ही बघतो.
प्रूफ दाखवले ना तुला, प्रूफ दाखवले तर तू झुकत नाही का रे कुत्री?
आणि आला असं चुकून मेसेज, हा का तुमच्या सुनाला काय पळून घेऊन गेलो का मी?
कोण लाज वाटत का याला बोलायला?
काय चुकून मला लय पोरीचे मेसेज येत, I love you, I love you.
आमच्या समोर बोलतो
मी म्हणतो का त्यांना I love you to? म्हणलं चुकून आला असं एखाद्या पोरीचा मेसेज.
ते मला सांगू नको ते काय तू बोलतो काय नाही. ते पुरी बोलतात माझ्या सुनेबद्दल बोल, मला बाकीचं काय आलं मला सांगतो रे नाटक.
बरं बरं, काय मेसेज आले सांगा बरं,
काय मेसेज आले?
वाचून दाखवा, वाचून दाखवा.
सांगितलं ना तुला मी.
काय दाखव.
ए बुटर नाही का बस लागलं शानपणा,
ए म्हातारडे
ए तोंड बंद कर
लागला शानपणा दाखवायला.
दाखव की दाखव,
छोटे
सांग की
काय आलं मेसेज दाखवा.
अय
प्रूफ दाखव,
चेंडे.
काय मेसेज आहे वाचा बरं.
वाचून दाखवा.
हे काय म्हंटलय तू? मला तू लय आवडती, मला भेटायला कधी येणार आहे? मी बाहेर उभा आहे रिक्षापाशी.
एक वाजता ये तुझं ते सगळं झाल्यावर धुणं बिन. हा असं तर ती कोण पाठवतात काय पोरं वय?
तुला म्हणजे वाचले तू मेसेज आहे ना, मग कस काय भेटायला नाही आली तुम्हाला?
हा काय
अयो लाज का याला, लाज याला,
तिकडे का नाही आली बघ, लाज आहे
ओ अण्णा
लाज
का तुला?
अण्णा
हाणू नका, हाणू नका,
लाज ए ए
आणू नका तुम्ही.
हाणू नको.
लाज आहे का तुला?
थांब
तुम्ही बाजूला थांबा, मितला असेल तर
हा मित्रावाले.
थांब, तुला शान आहे काय? लग्नाच्या आधी आमच्यातच बसत होता. हा
हा
बसत बस.
मला मला म्हणत होता एखाद्या पोरीचा नंबर दे ना.
हा
मी काय करायचो, माझ्या जुन्या आयटम याला द्यायचो,
ए ए
गुलवायचं गुलवायचं.
याच्यावरच खुश हो. हा
अरे तू लागला काय सांगायला? तुझ्या आलं म्हणून तू त्याच्यावर ढकली तो काय?
झालं चुकून हुकून लग्न झालं.
आणि तुला भेटत होती काय?
हा
ऐ 56.
आणि भेटत नव्हती, मला नशिबाने भेटली.
हा
आणि तू कसा मेसेज करतोय माझ्या
अरे हा
तू ह्याच्याच कॉन्टॅक्ट वर आलाय, सगळं कॉन्टॅक्ट ह्याच आहे.
आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही.
हे कोण आहे माहितीये का? थांब थांब थांब, आज याला सांगूनच टाकतो.
आता काय?
अरे ए काय काय पोर खेळ लावलाय तुम्ही?
हे थांबा. ओ आत्या तुम्हाला सांगतो
पहिला नंबर ह्याच्या कसा असेल त्यामुळे
हा
हे कोण आहे.
तूच झालंय.
थांब थांब, हे कोण आहे माहितीये का? हे माझ्या आयटमचीच बहिणी आहे.
बाई.
मला नाही माहिती आत्या काही.
तुझ्या बहिणी संग 3 वर्षापासून आपलं
काय?
काय पांचट पोर काही हो इकडं. अरे काय तुला असं वळण लावलं का तुझ्या घरच्यांनी?
पानचट नाही. हा तू आमचीच शिळी बिर्याणी खाऊन आमच्यावर टंगडेवर करतो का?
आ
हा होय.
बिर्याणी.
आमच्यात बसूनच आम्हाला हे करतो.
नाही नाही, तुझ्या खिशात रुपया काय रे? रुपया कमावचे तुला अक्कल आहे का? लागलं बिर्याणी
मी माझ्या बहिणीला
अहो, मोबाईल
चारायला.
विचारते.
वर बिझनेस आहे आपला, लय पैसा छापत
हा ऑनलाईन
बिझनेस आहे बिझनेस.
आहे.
ऑनलाईन असे कोटीनं पैसे आहेत, व्यवहार.
आ, कुत्रा खाय ना तुला, तुला कोणी अरे गल आता गप्प ये
कुत्रे नाही, चार चार पुरी मागे आहेत. काय सांगायचंय तुम्हाला?
4
काय काय
त्यातलीच एक दिली.
नाही नाही 4 पाहिले होती, 5वी चालू होती.
काय? ए इकडे रे तू, काय बोलतोय तो?
आ? ए छटाक.
या छोट्या चेंडूल सांग, अशा लाथाने डायरेक्ट डागात पाठवून मग.
ए वया चेंडू असं बुट आणि ना नीट
पाठव त्याला.
हान बरं,
राय,
अरे तू
हान.
नीट राय.
आमच्यात राहत होता ना पहिला.
तुमच्यात लाथ होतं पण
हा,
अरे ए ए ए
तुम्हाला आता सोडून दिलंय.
हा
तसले धंद्यात आता चालेल.
अरे आता काय झालं? तू लग्न झालं की लगेच बाप चालला होय.
अरे पण जाऊ दे जाऊ दे, याच नशीब. हा पण ह्या पोरीचं कसं वाटोळ झालं बरं. हा याच्या संग लग्न लावून.
ए, तेच काय नाही, तिचं नाही वाटत, वाटोळ झालं बाई का.
चुकाच आहे उलट ते.
आ माय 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 सुन्ना ना लय सुखात आहे,
मी कुठं काय म्हणते आत्या?
<laughs>
तुझ्यासारखं टुकाराच्या नाद.
एक वेळ तुझ्या बरं झालं असतं तरी चाललं असतं.
हा
आ अरे तिला एका टायमाच
हा, बस.
त्याचं काय,
खायला नसतं मिळालं हिला.
कोणला आता काय लय ढेकळं भेटत काय?
आ लागलं एका दाता डिचकुतो, एका बुक्के दात पाडीन.
<laughs> हा हे बघ,
पाड बरं.
लागलं.
बुक्कीत घास.
दम असला तर पाडून जाऊ.
शेवटचा प्रश्न तुमच्या सुनाला आणि तुझ्या बायकोला, तू खरंच 100% खुश आहे का तुझ्या नवऱ्यासोबत?
अयो अयो,
तसं नाहीये पण
हे बघ
हा.
मग हाय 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 हाय.
घाबरू नको.
काय म्हणली?
नाही हाय ना आत्या, खुश आहे.
आता तुम्हाला ती घाबरू राहिली, ती खुश नाहीये.
हा खुश राह तू, लागला सांगायला.
तिच्या तिच्या भावनाचा विचार करा, तिच्या मनाचा विचार करा.
तिच्या भावनाचा विचार करा, मनाचा विचार करा.
मग
तुझ्याच झाला काय?
ते बघा, ते बघा, ते दिसते का लाल गाडी? हा तशा गाडीत फिरला असत हिला.
अरे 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 कुत्रिया, तुला कुत्र विचारेना रे. तू का इथं उभा राहिला, तुला कोणी काम द्यायना लागलं सांगायला.
तुमच्या पोराला कोणी विचारतय?
अरे तुला काम धंदा होता काय?
हा तुला काय काम धंदा आहे ढेकळ?
मग
मला तरी काम चांगलंय,
हा हा
मग
जॉब आहे मोठा.
कोणता जॉब आहे तुला?
काय का ना कमी तर 2 रुपये तुझ्यासारखा.
काय जॉब आहे रे? हा
ए ए तुकारा, ए बाई चल सुरजा.
आमच्यामुळे जर सुधारलाय तू,
तुझ्या मला काय सुधारलं?
ए
आमच्यामुळे जर सुधारलाय, आमच्यात बसून बसूनच नॉलेज आलं तुला,
हा
नॉलेज नाही, तुम्ही घाणवर न लावत होता आम्हाला.
कळलं का? अरे
बरं ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही लय कामदार आहेत, काम करा, आम्हाला काम नाही.
हा ते काय म्हणतोय घाण वरण काय म्हणलं तो?
चल बाई.
जा वरण खा घाण.
ए कामदार तू कर काम. ए बाई चल, घरी राडा पडला. ए चल बाबा, वावरात काम आहे.
अगं ऐ इकडे एवढी भारी बिर्याणी सोडून कुठं शिळ्या भाताची नादी लागली तू? हा
आत्या.
ए मी एलिया बिर्याणी बस करी, चल गे चल गे.
ह्या भातात तर अडकं नाही काहीच नाही.
हे जा चल.
चल, हे आपल्याला
पानचटा.
ए निघा निघा,
बिझनेसचं काम आहे, जाऊ दे.
ऐ फोन आला, थांब.
आपला बिझनेस बघा.
ऐ इकडे
फोन आला,
बोला, 5च मिनिटात. हा हा
निघ
निघ
मीटिंगला जायचं, मीटिंगला
निघ निघ.
निघ.
निघ म्हणजे मी जातोय ना.
हा जा, चल रे आपलं, चल.
हा तुम्ही निघा माग, चला
आम्ही कुठेही जाऊ, इथं थांबू. तुला काय करायचंय?
आम्ही इथंच थांबणार आहे, आम्हाला इथंच थांबायचं.
माग निघा, कळत तुम्हाला? हा पिल्लू आलो <laughs> आलो आलो उसाच्या फाटात लगेच.